नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
केलेलं माझ्या रोज टीका टिप्पणी चालू आहे सध्या, आणि मी त्याचा निवडून झाल्यावर मी उत्तरच देतो, सगळं आपल्या साक्षीनं देतो. पण मला एकच करायचं आहे, मी कामानं उंची वाढवतोय. मी कोणाचे पाय कापत नाही कधी सुद्धा, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. मी कुणाच्या घरामध्ये भांडण लावत नाही, मी गावात कधी गटतट पडू देत नाही. शक्यतो आज तालुका सुरक्षित आहे, पोलीस स्टेशनचा त्रास कमी आहे का नाही आपल्याला? गावातली भांडणं कमी आहेत का नाही? हे शांततेत राहायचं आहे का अशांतता पसरायचं हे आपण ठरवायचं. आपल्यासमोर 25 उमेदवार आहेत, माझ्यासहित 25 उमेदवार आहेत. 25 उमेदवाराचा अभ्यास करायला लावा जनतेला की 25 उमेदवार कसे आहेत. सामाजिक काम असेल, शासकीय काम असेल, कुठल्याही असू द्या.